वळूया जनसन्मान यात्रेकडे. राष्ट्रवादीची जनसन्मान यात्रा ही आज हिंगोलीमध्ये असणार आहे. JinturTPoint पासून CycleRally काढली जाणार आहे. तर CycleRally नंतर राष्ट्रवादीची सभा होणार आहे. त्यामुळे या सभेमध्ये अजित पवार काय बोलतात याकडे लक्ष आहे. याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी श्रीधर वाळवंटे यांनी, पाहूयात.
राष्ट्रवादीचे अजित पवार यांची हिंगोली जिल्ह्यामध्ये आता जनसंवाद यात्रा या ठिकाणी दाखल होणार आहे. नाशिकच्या दिंडोरी येथून निघालेली ही जनसंवाद यात्रा जी आहे ती आता हिंगोलीच्या वसमत या ठिकाणी दाखल होणार आहे आणि मी उभा आहे हिंगो वसमतच्या या कारखाना रोड परिसरातील एका मंगल कार्यालय परिसरामध्ये. या ठिकाणी मंगल कार्यालयातही आणि त्याच बाजूला असलेल्या एका मोकळ्या मैदानावरही मोठी जय्यत तयारी देखील करण्यात आलेली आहे. आणि याच जनसन्मान यात्रेमध्ये शेतकरी मेळावा असेल, महिला युवक संवाद मेळावा असेल आणि या भव्य जाहीर सभेचे देखील या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी वसमत विधानसभेचे आमदार चंद्रकांत उर्फ राजू नवघरे यांच्या माध्यमातून ही जय्यत तयारी देखील करण्यात आलेली आहे. आणि याच तयारीसाठी मागील दोन दिवसापासून वसमत विधानसभेतील संपूर्ण राष्ट्रवादीचे कार्यकर्ते पदाधिकारी देखील या जय्यत तयारीला लागलेले आहेत. येणाऱ्या विधानसभेच्या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी जी जाहीर सभा या ठिकाणी जनसन्मान यात्रा ठेवलेली आहे की आणि संपूर्ण राज्यभरामध्ये अनेक जिल्ह्याभरामधून ही यात्रा आज हिंगोलीच्या वसमत या ठिकाणी आज सायंकाळी चार वाजण्याच्या सुमारामध्ये दाखल होणार आहे. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे या ठिकाणी जनसन्मान यात्रा काढत आहेत आणि याच अनुषंगाने आता विधानसभेच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी जी जनसन्मान यात्रा काढलेली आहे याच पार्श्वभूमीवर आज अजित दादा या ठिकाणी जनतेला संबोधणार आहेत. आता याच विधानसभेच्या पार्श्वभूमीवर अजित पवार या जनतेला काय संबोधणार आहेत याकडे मात्र संपूर्ण हिंगोलीकरांचं लक्ष लागलेलं आहे. श्रीधर वाळवंटे, Jai Maharashtra News.